मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण दुसऱ्यांकडे बघतो आणि म्हणतो की समोरील व्यक्ती यशस्वी झालेली आहे, समोरील व्यक्ती ही अपयशी झालेली आहे आणि या अनुषंगाने यश आणि अपयश याची परिभाषा आपण करत असतो. हा व्यक्ती यशस्वी आहे म्हणजे उत्तम यांनी मार्गक्रमण केलेले आहे. हा व्यक्ती अपयशी आहे म्हणजे या व्यक्तीने उत्तमपणे मार्गक्रमण केलेले नाही. तर असा फरक दोन्ही व्यक्तीमध्ये आपण करताना दिसतो. पण बरेचदा आपण लक्षात घेत नाही की हे अपयश किंवा हे यश हे कशामुळे मिळालेले आहे. मित्रांनो, यश याला अधोरेखित केला आपण तर असं म्हणता येईल की जे काही अपेक्षित गोल होतं, ध्येय होतं, तर त्यासाठी व्यक्तीकडून प्रयत्न झाले. पायरी पायरीने तो व्यक्ती प्रयत्न करत गेला आणि प्रयत्न करत गेला म्हणजेच ती इच्छा त्या व्यक्तीची पूर्ण झाली. जर व्यक्तीने प्रयत्न केला नसता तर तिथपर्यंत व्यक्ती पोहोचलाच नसता.
मित्रांनो, हे झाले यशासंदर्भामध्ये. म्हणजे व्यक्तीला यश मिळवायचे आहे तर व्यक्ती तसा पायरी पायरीने प्रयत्न करत जातो आणि व्यक्तीला यश मिळते. याच अनुषंगाने अपयशाचे सुद्धा आहे. जेव्हा की आपण म्हणतो की व्यक्तीला अपयश येते, एक तर व्यक्ती जे ध्येय ठरवलेले आहे त्या दिशेने फक्त विचार करतो, म्हणजेच मार्गक्रमण पायरी पायरीने करायला सुरुवातच करत नाही. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट घडू शकते की जेवढे प्रयत्न, जेवढ्या पायऱ्या ध्येयाच्या आहेत तेवढ्या ठरवतो, पण त्या पायऱ्या पूर्ण करत नाही. म्हणजे एखादे ध्येय मिळवायचे आहे त्यासाठी आपल्याला 5 पायऱ्यातून जावे लागेल, 5 प्रयत्न करावे लागेल, पण आपण 2च प्रयत्न करून थांबतो. म्हणजे पूर्ण पायऱ्या आपण ध्येयाच्या पूर्ण करत नाही, म्हणूनच आपण अपयशी ठरतो. मित्रांनो, नक्कीच लक्षात आलं असेल की आपल्याला जर यश हवे आहे तर ठरवल्याप्रमाणे पूर्ण शक्तीनिशी आपल्याला मार्गक्रमण प्रयत्न हे निश्चितच करावे लागणार.
म्हणून अशाच पद्धतीने आपण यश आणि अपयशाला समजून घेतले पाहिजे आणि जीवनामध्ये आपल्याला सर्वांनाच यशस्वी व्हायचे आहे. असे यशस्वी होण्यासाठी निश्चितच आपले पूर्णतः कसोशीने प्रयत्न सुरू ठेवले पाहिजे, म्हणजे मनासारखे यशस्वी आपण होऊ. मित्रांनो, ही माहिती, हा विचार ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.